माननीय व्यासपीठ आणि जमलेले सगळे खेळाडू, एखादी खेळाची संकल्पना एखाद्याच्या मनात येणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे आजच्या तारखेमध्ये. आणि एखाद्या मुलाला घरातून ग्राउंडपर्यंत आणणं ही सर्वात मोठी संकल्पना. आता हा जो संध्याकाळ आहे तो जवान मुलांसाठी किंवा येणाऱ्या पिढीसाठी फार मोठी प्रेरणा आहे. प्रकाश पुजारी सर वगैरे त्यांचे मित्र जे काही ती प्रक्रिया हातामध्ये घेतलेली आहे त्याच्या स्तरावर तेवढं पटू कमी आहे. आमच्यासारख्या व्यक्तीने फक्त तुझ्या पाठीची जरी थाप मारली तरी देखील ॲथलेटिक्सची तयारी फार मोठी असते. खूप बरं वाटतं की संध्याकाळ बघताना. मुळातच मी ग्राउंडचा माणूस आहे म्हणून ते मला ग्राउंडबद्दल खूप वरदान आहे. खूप खूप धन्यवाद इथं बोलवल्याबद्दल आणि मला बोलायला तुमच्या संधी दिल्याबद्दल. आणि ह्या खेळाला होणाऱ्या खेळासाठी माझ्याकडून खूप फार मोठ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
या कार्यक्रमाचं उद्घाटन आमचे मात्र आदरणीय हक्के साहेबांनी आम्हाला या कार्यक्रमात शुभेच्छा द्याव्या अशी विनंती करतो.
मंगेश्वर तरुण मंडळ कोथळी यांच्यातर्फे आयोजित आजच्या कोथळी प्रीमियर लीगच्या उद्घाटन कार्यक्रमासंग प्रसंगी उपस्थित स्टेजवरचे सर्व मान्यवर, बदामी साहेब असतील, पाटील साहेब असतील, नांग नांदणीकर साहेब असतील, प्रकाश पुजारी असतील, आपले सरपंच कवाटे, माजी सरपंच कवाटे साहेब असतील, त्याचबरोबर सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व क्रीडाप्रेमी. खरंच अतिशय सुंदर योग, अतिशय चांगल्या प्रमाणात आता मगाशी प्रस्ताव पुजारी साहेबांनी सांगितले की गेली चार वर्षापासून अतिशय चांगल्या पद्धतीने या का क्रिकेट स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलं जाते. खरंच एकतर आपल्याला खेळाविषयी आवड होण्यासाठी असे वारंवार अशा स्पर्धेचं आयोजन होणं तर गरजेचं आवश्यक आहे, जेणेकरून आज आपले खेळाडू तालुका स्तर, जिल्हा स्तर असेल किंवा राज्य स्तरावर जर आपण जर अशा वेगवेगळ्या स्पर्धे जर आयोजन केलं त्यातूनच एखादा खेळाडू आपण त्याला संधी मिळू शकते. त्यासाठी असं गाव पातळीवर अतिशय चांगल्या प्रकारे असं खेळाचं आयोजन होणं ही फार काळाची गरज आहे. त्या दृष्टीनं आज मंगेश्वर तरुण मंडळानं खरंच एक चांगला योग, ज्या विद्यार्थ्यांना इतर ठिकाणी संधी मिळत नाही किंवा खेळाडूंना संधी मिळत नाही त्यांना आज या आपल्या स्पर्धेच्या माध्यमातून संधी मिळणार आहे आणि खरंच या स्पर्धेमधून त्यांना पुढं वरच्या पातळीवर सुद्धा जाण्याची संधी मिळणार आहे. तर त्या दृष्टीनं मंगेश्वर तरुण मंडळाला मी प्रथमतः खरं हे जी स्पर्धा आयोजित केली त्याबद्दल मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्या गेली चार वर्षापासून आपल्या वेगवेगळ्या आपल्या मंडळीने सांगितलं की खरंच या गावाची एकता निर्माण करण्याचं काम या खेळाच्या माध्यमातून होत असते आणि ती खरंच एकता आपल्या गावात आज मी बघतोय. गेली आता गेली दोन वर्ष झालं मी आपल्या पोलीस स्टेशनचा कार्यभार सांभाळत असताना वेगवेगळे अनेक प्रसंग आले, पण आपल्या गावानं अतिशय ते संयमानं आणि आपल्या पोलीस स्टेशनचा इतकं चांगल्या प्रकारे सहकार्य केले की खरंच अगदी माझ्या नेहमीच ज्यावेळेला मी इथून बदलून जाईल तेव्हा खरंच हे आपलं गाव नेहमीच माझ्या लक्षात राहणार आहे की खरंच कोथळी गाव एवढं मोठं असताना सुद्धा एवढं ऊस बागायती गाव असताना अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य राहिले, गावातली एकता राहिली, कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा आपल्या गावात गेल्या दोन वर्षात कुठल्याही परिस्थितीत निर्माण झाला नाही. यात सगळ्यात मोठं श्रेय आपल्या गावकऱ्यांना देतो, कारण गावकऱ्यांनी जर आपल्या पोलीस स्टेशनला सहकार्य केलं नसतं तर हे कुठलेच प्रश्न आपण अगदी चांगल्या पद्धतीने सोडवू शकलो नसतो. त्यामुळे गावाचंही मी आज खरंच का माझं एकतीस तारखेला झालं दोन वर्ष माझं कंप्लीट होते कार्यकाल, तर त्यासाठी मी गावाचं बी मनापासून अभिनंदन करतो. आमचे पोलीस पाटील असतील, अगदी आजी सरपंच असतील, माजी सरपंच असतील, सगळ्यांनीच अशी आपल्या गावात एकता आणि कुठलीही तक्रारी वाढू न देता आपल्या गावातच सोडवण्याचा प्रयत्न केला. काही तक्रारी आमच्यापर्यंत आल्या, त्यानंतर त्यात सुद्धा आपण सोल्युशन काढण्याचा प्रयत्न केला. त्यामुळेच आज सर्व स्टेजवरची मंडळी आज सर्वजण आपण जे जे आज सगळे एक, एकत्र येऊन आपल्या ह्या स्पर्धेसाठी जे एकत्र ह्याचं त्याचंच उदाहरण आहे. जर आपल्या गावात असं स्पर्धेच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून जर एकता राहिली नसतं तर आपली सर्व राजकीय मंडळी मतभेद असतात इतर व्यक्ती, पण कुठल्याही परिस्थितीत अशा ठिकाणी एक, एकत्र आली नसती. तर त्याच दृष्टीनं खरंच आपल्या गावाचं मनापासून कौतुक करावं तेवढं तेवढं आहे. पुजारी साहेबांनी खरंच अतिशय मंगेश्वर तरुण मंडळाच्या माध्यमातून अतिशय चांगली हा स्पर्धेचं आयोजन केलं आहे. गे पुढील ज्या चार दिवस हा स्पर्धा अतिशय चांगल्या प्रकारे खेळीमेळ्या वातावरणात सर्व खेळाडूंनी पार पाडण्यासाठी मंडळाला सहकार्य करायचं आहे, कारण यातून खेळ चालू आहे म्हणल्यावर थोडंफार वादविवाद तर होतच असतात, पण ते वादविवाद अधिक प्रमाणात न होऊ देता मंडळाला सहकार्य करायचं आहे. आणि हा स्पर्धा जसे गेले चार वर्षे अतिशय चांगल्या पद्धतीने शांततेत पार पडतायत, त्याच पद्धतीने सर्व मंडळांनी आपल्या सर्व जे क्रीडाप्रेमी आहेत किंवा खेळाडू आहेत त्यांनी मंडळाला सहकार्य करायचं आणि ही स्पर्धा अतिशय चांगल्या प्रकारे पार पडेल अशी मीही आशा बाळगतो. सर्व खेळाडू त्या पद्धतीने सहकार्य करतील. पुन्हा एकदा गावातील सर्व आपल्या स्टेजवरील मंडळी, त्याचबरोबर मंगेश्वर तरुण मंडळ असेल, आपले पत्रकार बांधव असतील, यांच्या सर्वांचं मी मनापासून आम्हाला इथं बोलवलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री मंगेश्वर तरुण मंडळ आयोजित कोथळी प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस हा तीस क्रिकेट स्पर्धेसाठी सर्व मान्यवर, सर्व खेळाडू मान्यवर आमच्या विनंतीला मान देऊन आला, त्याबद्दल तुमचं मी मंगेश्वर तरुण मंडळाचे मनापासून हार्दिक हार्दिक आभार मानतो. आणि यानंतर सगळ्या दोन मॅचसाठी आपण सगळ्यांनी स्टेजवर चौकात यायची विनंती करतो.